नमस्कार, मी गौरी राजे. जनमत वार्तामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक बातम्या. महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री व राष्ट्रवादीचे नेते आर आर पाटील यांचे निधन. कल्याणमधील समाजसेवक डॉक्टर गिरीश लटके यांचा एकसष्टवा गुणगौरव समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. उत्साही वातावरणात पार पडला अंबरनाथ शिवमंदिर कला महोत्सवाचा दिमाखदार समारोप. कल्याण पूर्वेतील श्री शिव संस्कार महोत्सवाचे दणक्यात उद्घाटन. अनुपम नगर व घोलप नगर परिसरातील मनसेच्या व स्वराज्य मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांचा भाजपामध्ये प्रवेश आणि आमदार गणपत गायकवाड यांच्यातर्फे दहावीच्या विद्यार्थ्यांना विनामूल्य परीक्षा साहित्य वाटप. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तसेच महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री आर आर पाटील म्हणजेच रावसाहेब रामराव पाटील उर्फ आबा यांची लीलावती हॉस्पिटलमध्ये सोमवारी अखेर कर्करोगाने प्राणज्योत मावळली. जनमत परिवारातर्फे आर आर पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली. विनम्रता, उत्तम वक्ता व सामाजिक जाण असलेल्या या व्यक्तिमत्वाने वयाच्या सत्तावन्नव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. गेल्या तीन महिन्यांपासून हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या आबांनी कर्करोगाशी सामना करता करता अखेर काळाने त्यांच्यावर घाव घातला. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यात सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तावन्नला अंजनी या गावात त्यांचा जन्म झाला. यावेळी महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी आबांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करताना सांगितले की अतिशय सामान्य परिस्थितीतून कष्टाने मोठे होऊन राजकारणात मोठमोठी पदे भूषवलेले आर आर पाटील उर्फ आबा हे खऱ्या अर्थाने लोकांचे नेते होते. ग्रामविकास मंत्री म्हणून गावाच्या स्वच्छतेसाठी त्यांनी राबवलेले संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी राज्यात लागू केलेली डान्स बार बंदी यामुळे सर्वसामान्य जनतेचे उदंड प्रेम आबांना मिळाले. आयुष्याच्या अखेरपर्यंत त्यांनी साधेपणा आणि स्वच्छ प्रतिमा जपली. त्यांच्या अकाली निधनाने एक दिलदार मित्र हरपला. शिवसेना पक्षाच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आर आर पाटील यांच्या अकाली निधनाने राजकारणातले गाडगेबाबाच गेले आहेत. महाराष्ट्रातील स्वच्छ राजकारणाचे आणि चारित्र्याचे ते मूर्तिमंत प्रतीक होते. ते नेहमी गरिबांच्या बाजूने उभे राहत. ते उत्तम वक्ते होते आणि मनाने निर्मळही होते, अशी प्रतिक्रिया भिवंडीचे खासदार कपिल पाटील यांनी व्यक्त केली.
अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिराला अभिजात कलेचे कोंदण देऊन नवी झळाळी देणाऱ्या शिवमंदिर कला महोत्सवाचा दिमाखदार समारोप रविवारी झाला. प्रख्यात गायक हरिहरन यांची गझल व फ्युजन गायकी आणि मनश्री सोमन गायन, योगिता तांबे वादन, अमेय गावंड रॉक सिंगर या अंध कलावंतांच्या अद्भुत सादरीकरणाने सजलेली अद्भुतिका यांनी महोत्सवाच्या समारोपाची संध्याकाळ काळ कळसाध्यायाला पोचली. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने सुरू झालेल्या अंबरनाथच्या सांस्कृतिक विश्वात एक नवे पर्व सुरू करणाऱ्या शिवमंदिर कला महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी आमदार भरत गोगावले, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, ठाण्याचे महापौर संजय मोरे, कल्याण डोंबिवलीचे महापौर कल्याणी पाटील, उल्हासनगरचे महापौर अपेक्षा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. प्रख्यात गायक हरिहरन यांच्या गझल व फ्युजन गायकीने रविवारच्या संध्याकाळची सुनहरी सुरुवात केली. आपल्या पोतडीतल्या खास गझला काढून त्यांना फ्युजन गायकीच्या रसात घोळवून हरिहरन यांनी केलेली पेशकश कानसेनांना तृप्त करून गेली. शिवाय प्रसंगाचे औचित्य साधून शिव आणि विठ्ठलाच्या भक्तिरसातही त्यांनी रसिकांना चिंब केले. रसिकांच्या विविध फरमाईशांना न्याय देत सुरांशी लढीवाळपणे खेळत हरिहरन यांनी रसिकांची संध्याकाळ अविस्मरणीय केली. त्यानंतर अद्भुतिका या खरोखरच अद्भुत कार्यक्रमाने रसिकांच्या काळजाचा ठाव घेतला. तब्बल पंचवीस वाद्ये वाजवू शकणारी योगिता तांबे, स्वर्गीय आवाजाची देणगी लाभलेली मनश्री सोमण आणि आपल्या रॉक गायकीने अवघ्या महाराष्ट्राला आपलेसे केलेला अमेय गावंड या अंध कलावंतांच्या बहारदार सादरीकरणाने शिवमंदिर कला महोत्सव कळसाध्यायाला पोहोचला. तब्बल नऊशे पन्नास वर्षाहून अधिक प्राचीन हेमाडपंती प्राचीन शिवमंदिराच्या देखण्या वास्तूसमोरील भव्य प्रांगणात हजारो कला रसिकांच्या साक्षीने रंगलेला हा कला महोत्सव आयोजित करण्यामागे आपल्या या प्राचीन वारसाला त्याचे यथोचित स्थान मिळवून देणे आणि त्याचे योग्य प्रकारे जतन करून पर्यटनाला चालना देणे हा आपला उद्देश होता. अंबरनाथला एक नवी सांस्कृतिक ओळख या महोत्सवामुळे मिळाल्याचाही आपल्याला आनंद आहे, अशी भावना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केली. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या हद्दीत स्वाईन फ्लूचे दहा रुग्ण आढळले असून चार रुग्णांचे पॉझिटिव्ह रिपोर्ट आलेले आहेत, तर तीन निगेटिव्ह व तीन रिपोर्ट प्रवेशशाळेत पाठवण्यात आले आहेत. तसेच स्वाईन फ्लूच्या आजारावर मुकाबला करण्यासाठी पुरेसे औषधही शासनाकडून उपलब्ध असल्याची माहिती महापालिका आयुक्त मधुकर आर्दाळ यांनी दिली आहे. सध्या मुंबईत स्वाईन फ्लूच्या आजाराने थैमान घातले आहे. त्या आजाराची लागण सध्या कल्याणमध्येही झालेली आहे. परंतु आजारावरती महापालिकेच्या आरोग्य रुग्णालयात शासनाकडून पुरेसे औषधही उपलब्ध झालेली आहेत. ज्या व्यक्तीला हा आजार झाला आहे त्या व्यक्तीने कमीत कमी दहा दिवस गर्दीच्या ठिकाणी जाऊ नये. बोलण्यातून, थुंकीतून, खोकल्यातून आजार पसरतो. आजाराचे लक्षण ताप, खोकला, अंग दुखणे आदी आहेत. सध्या दहा रुग्ण आढळले असून चार रुग्णांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचारही सुरू आहेत. तर तीन निगेटिव्ह रिपोर्ट आलेले आहेत, तर तिघांचे रिपोर्ट प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत.
पुणे, हकीम, कस्तुरबा या तीन ठिकाणी रिपोर्टच्या चाचण्या केल्या जातात. स्वाईन फ्लू आजारावर उपाययोजनांसाठी आरोग्य विभागाकडून पुरेशी दक्षता घेतली जात आहे. आयुक्त मधुकर आर्दाळ यांनी सांगितले की सध्या आरोग्य विभागात ब्याण्णव रिक्त पदे असून तज्ज्ञ डॉक्टरांची सुद्धा गरज आहे. यासाठी आम्ही शासनाकडे पाठपुरावा करीत आहोत, असेही त्यांनी सांगितले. पत्रकार परिषदेला वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. कल्याणमधील एक ख्यातनाम व्यक्तिमत्व व सामाजिक कार्याचा वसा घेतलेले डॉक्टर गिरीश लटके यांचा एकसष्टावा गुणगौरव सोहळा कल्याणकरांच्या वतीने अत्रे रंगमंदिरात मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. मार्च महिन्यात सुरू होणाऱ्या शालांत तसंच बारावी परीक्षेस बसणाऱ्या विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन व्हावे. डॉक्टर गिरीश लटके यांनी सोळा फेब्रुवारी रोजी वयाची एकसष्टावे वर्ष पूर्ण केल्याबद्दल त्यांच्या कार्याचे कल्याणकरांना सदैव आठवण राहावी याकरिता कल्याणकरांच्या वतीने गुणगौरव समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदूराव हे होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर दौलत सिंग पालीवाल तसेच व्यासपीठावर कवी अरुण म्हात्रे, मुंबई विद्यापीठाचे प्राचार्य डॉक्टर नरेश चंद्र, माजी पोलीस आयुक्त भालसाहेब, जनमतचे संपादक तुषार अजय, सत्कार मूर्ती डॉक्टर गिरीश लटके व सौ लटके उपस्थित होत्या. डॉक्टर गिरीश लटके यांच्या दुर्गाडीच्या बुरुजांवरून या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. तसेच पाच महिलांनी एकसष्ट दिवे पेटवून औक्षण केले. त्यानंतर डॉक्टर गिरीश लटके यांच्या वजना इतके ग्रंथतुल्य करण्यात आले व ते ग्रंथ वाचकांसाठी वाचनालयात मोफत देणार असल्याचे त्यांनी सांगितले. डॉक्टर गिरीश लटके यांना शिवसेना शहर प्रमुख विश्वनाथ भोईर, व्यापारी मंडळाचे संचालक विजय पंडित, रिपाईचे उल्हासनगर शहर अध्यक्ष नाना बागुल आदींनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला विविध पक्षाचे कार्यकर्ते, संस्थेचे पदाधिकारी व कल्याणमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. घोलपनगर प्रभागातील मनसेच्या व स्वराज्य मित्रमंडळाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. प्रभाग क्रमांक तेरा मनसेच्या अध्यक्ष संगीता घोलप, कमलाकर घोलप यांच्यासह स्वराज्य मित्रमंडळाचे अध्यक्ष संदीप पाटील तसेच परिसरातील शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये आमदार नरेंद्र पवार व शहर अध्यक्ष अर्जुन म्हात्रे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. स्वराज्य मित्रमंडळ अनुपम नगर यांच्यातर्फे प्रतिवर्षीप्रमाणे या वर्षीही परिसरातील महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पाच महिलांना पैठणी साडी व दहा महिलांना चांदीचे नाणे लकी ड्रॉ म्हणून भेट देण्यात आले. केंद्रामध्येही भाजपाचे सरकार व राज्यामध्येही युतीचे सरकार आले आहे. विविध पक्षाचे कार्यकर्ते सध्या भाजपामध्ये प्रवेश करीत आहेत. त्याचप्रमाणे कल्याण, घोलपनगर, अनुपमनगर परिसरातील मनसेच्या शाखा अध्यक्षा संगीता घोलप, स्वराज्य मित्रमंडळाचे अध्यक्ष संदीप पाटील, कमलाकर घोलप यांच्यासह शेकडो महिला व पुरुष कार्यकर्त्यांनी भाजपाचा झेंडा हातात घेऊन प्रवेश केला. त्यांचे स्वागत आमदार नरेंद्र पवार, शहर अध्यक्ष अर्जुन म्हात्रे व उपस्थितांनी केले. आमदार नरेंद्र पवार यांनी सांगितले की कल्याण शहराला हायटेक सिटी बनवण्यात येणार आहे. यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करणे गरजेचे आहे.
कल्याण शहराच्या विकासासाठी मला जनतेने निवडून दिले आहे. महिलांना रोजगार, सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी, प्रभागातील विकास कामे आदी मार्गी लावणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. कमलाकर घोलप तसंच संगीता घोलप व संदीप पाटील यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट पद्मजा विसे यांनी आपण बदलूया या विषयावर महिलांना व्याख्यानातून मार्गदर्शन केले. तसेच यावेळी विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. कार्यक्रमाला भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष सुरेश जाधव, पोलीस पाटील दत्तू भोईर, भाजपा शहर चिटणीस सुजित पाटील, अनिल पाटील, माजी नगरसेविका वनिता म्हात्रे, स्वराज्य मित्रमंडळाचे अध्यक्ष संदीप पाटील, रंजन गमरे, संजय काळे, महेश गायकवाड, विजय जाधव, अजित म्हात्रे, सुनील पाटील, राजाराम विशे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक स्वराज्य मित्र मंडळ होते. आमदार गणपत गायकवाड यांच्या विद्यमाने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन पुस्तिका तसेच परीक्षा साहित्यांचे विनामूल्य वाटप करण्यात आले. यासाठी कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार गणपत गायकवाड यांनी विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात विद्यार्थ्यांना विनामूल्य मार्गदर्शक पुस्तिका तसेच परीक्षेसाठी लागणाऱ्या साहित्य किटचे वाटप करण्यात आले. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही प्रभाग ड कार्यालयाच्या पटांगणात आयोजित करण्यात आलेल्या या मार्गदर्शन शिबिरासाठी व्यासपीठावर आमदार गणपत गायकवाड, उद्योगपती संजय शेठ गायकवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष डवले, माजी जिल्हाध्यक्ष अभिमन्यू गायकवाड, नगरसेविका मनीषा गायकवाड, रवी देवळे, कैलास जोशी, विठ्ठल वायले, विष्णू सांगळे, सुरेश म्हात्रे, बाळू शेख आदी मान्यवर उपस्थित होते. यासमयी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आमदार गणपत गायकवाड यांनी सांगितले की कमी शिक्षण असले तरीही ते दर्जेदार असावे. विद्यार्थ्यांनी आपल्या मनात शिक्षणाविषयी कसल्याही प्रकारचा न्यूनगंड बाळगता कामा नये. आपण शिक्षणाची जी दिशा निवडतो त्या दिशेवरच आपले लक्ष केंद्रित झाले पाहिजे. दहावी बारावी हा आपल्या शैक्षणिक जीवनाबरोबरच आयुष्याचाही पाया असल्याने विद्यार्थ्यांनी या दोन वर्षाच्या अभ्यासक्रमांकडे आपले लक्ष सर्व लक्ष केंद्रित केले पाहिजे असेही त्यांनी सांगितले. शिबिरात दोन हजाराहून अधिक उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मार्गदर्शक पुस्तिका तसंच परीक्षेसाठी लागणाऱ्या साहित्य किटचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल एटम सर यांनी केले तर उपस्थितांचे आभार अविनाश उंबासे सर यांनी मानले. कल्याण पूर्वेतील सर्वपक्षीय सार्वजनिक शिवजयंती उत्सवाअंतर्गत श्री शिवसंस्कार महोत्सव दोन हजार पंधरा ची दणक्यात सुरुवात करण्यात आली. कल्याण पूर्वेतील सर्वपक्षीय सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीने यावर्षी प्रथमच उद्योगपती मनोज राय यांच्या अध्यक्षतेखाली यंदा प्रथमच एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती उत्सवाची जोरदार तयारी केली असून या उत्सवाची सुरुवात रविवारी श्री शिव संस्कार महोत्सव दोन हजार पंधरा या कार्यक्रमाच्या धडाकेबाज उद्घाटनाने करण्यात आली. सलग पाच दिवस चालणाऱ्या या महोत्सवात शिवाजी महाराजांच्या कार्याची महती विविध कार्यक्रमातून शिवप्रेमी नागरिकांना अवगत करून देण्यात येणार आहे. गेल्या तीस वर्षांहून अधिक काळ कल्याण पूर्व सर्वपक्षीय सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या माध्यमातून शासनाने निश्चित केलेल्या एकोणीस फेब्रुवारी या शिवजयंती दिनी शिवजयंती साजरी करण्यात येत असे.
रविवारी सायंकाळी कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार गणपत गायकवाड यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून श्री शिवसंस्कार महोत्सव दोन हजार पंधरा या उत्सवात प्रारंभ करण्यात आला आहे. कर्मवीर दादासाहेब क्रीडा पटांगणावर आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्यात कल्याण पूर्व बासरीवाडा ढोलताशा पथकाने लेझर दिव्यांच्या झगमगाटात आपली कला सादर करून शिवशाहीसह सद्यस्थितीतील शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या ज्वलंत प्रश्नावरही प्रकाशझोत टाकीत उपस्थितांकडून कौतुकाची थाप मिळवली. संत सेवालाल महाराज जयंती गोरा बंजारा समाजातर्फे साजरी करण्यात आली. गोरा बंजारा समाजातर्फे भव्य मिरवणूक काढण्यात आली व बंजारा समाजाच्या पारंपरिक वेशात नृत्य करण्यात आले. दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी संत सेवालाल महाराज जयंतीची मिरवणूक मोहिंदर सिंग कॉलेज रोड, महाराष्ट्र नगर, सहजानंद चौक, शिवाजी चौक, अहिल्याबाई चौक, पारनाका, लाल चौकी मार्गे दुर्गामाता चौक येथे समारोप करण्यात आला. कार्यक्रमाला महाराष्ट्र कोळी समाज संघ कल्याणचे अध्यक्ष व शिवसेना विभाग प्रमुख दीपक भोईर, भाजपा उपशहर कल्याण अध्यक्ष रोहिदास गायकर, शिवसेना उपविभाग प्रमुख लक्ष्मण जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक काका देसाई, शिवसेना माजी सरपंच सुभाष फापे, बजरंग भोईर, सुनील जाधव, विनायक पाटील, गिरीश भोईर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष सुधीर राठोड, उपाध्यक्ष कृष्णा पवार, खजिनदार संजय राठोड, सल्लागार रमेश पवार, जेमसिंग राठोड, चंदू राठोड, एकनाथ राठोड, सुभाष राठोड, गणपत चव्हाण, विनोद पवार आदींनी केले. शेवटी पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री व राष्ट्रवादीचे नेते आर आर पाटील यांचे निधन. कल्याणमधील समाजसेवक डॉक्टर गिरीश लटके यांचा एकसष्टवा गुणगौरव समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. उत्साही वातावरणात पार पडला अंबरनाथ शिवमंदिर कला महोत्सवाचा दिमाखदार समारोप. कल्याण पूर्वेतील श्री शिव संस्कार महोत्सवाचे दणक्यात उद्घाटन. अनुपम नगर व घोलप नगर परिसरातील मनसेच्या व स्वराज्य मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांचा भाजपामध्ये प्रवेश आणि आमदार गणपत गायकवाड यांच्यातर्फे दहावीच्या विद्यार्थ्यांना विनामूल्य परीक्षा साहित्य वाटप. या होत्या जनमत वार्ता. तर मग उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळी जनमत वार्तामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.